भिवंडी, कल्याण, शहापूर, बदलापूर, डोंबिवली, ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरात आता मिळणार घरगुती चव, पौष्टिकता आणि शुद्धतेचा संगम. ताजी Tandalachibhakari आता तुमच्या सेवेत. मऊ, ताजी आणि खमंग, पूर्णपणे नैसर्गिक, अगदी घरच्यासारखी भाकरी. ऑर्डर करा. त्यासाठी संपर्क करा double seven double four zero one triple seven four. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने भाकरी बनते आणि हा घरच्यासारखीच लागते. हां, चला तर मग लवकर लवकर ऑर्डर करा आणि ऑर्डर करण्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता. संपर्क नंबर दिलेला आहे. चला तर लवकर लवकर ऑर्डर करा.